नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की ते सर्वजण फोटो पाहत असताना त्यांना सँडीचा फोटो दिसतो. त्यावर पार्थ म्हणतो की ही व्यक्ती त्यांना ओळखीची आहे, कारण ते पालघरला गेले होते तेव्हा त्यांना त्यांच्या पत्नीला त्यांनी मदत केली होती. यावर काव्या पुढे सांगते की नंदिनीताई, तुझ्या आनंदाश्रमातील रेखा आहे ना, हा तिचा भाऊ आहे. हे ऐकून नंदिनीला मोठा धक्का बसतो. त्यानंतर जीवा विचारतो की तो सध्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे आणि सर्वजण सिटी हॉस्पिटलमध्ये जातात. तिथे रेखा सर्वांना सांगते की हा तिचा भाऊ सँडी आहे. मात्र जीवा स्पष्टपणे सांगतो की सँडीला नंदिनीची ओळख करून देण्याची गरज नाही, कारण तो तिला आधीच ओळखतो. या क्षणी सँडी खूप घाबरलेला असतो आणि नजर चुकवण्याचा प्रयत्न करतो. आता येणाऱ्या भागामध्ये नंदिनी सँडीच्या मदतीने वसुंधरा आणि रम्याविरुद्ध पुरावे कसे शोधणार हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.